श्री क्षेत्र नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच श्रीमती पार्वती कुंभार यांचा जातीचा दाखला अवैध ठरल्यामुळे श्रीमती कुंभार अपात्र झाल्या आणि त्यांना सरपंच पदावरून पायउतार व्हावं लागलं. मात्र सत्ताधारी मंडळींनी सूडभावनेतून कोणताही ठराव न करता ग्रामपंचायत कार्यालयातील पदाधिकारी डिजिटल फलकावर माजी सरपंच पार्वती कुंभार यांच्या नावासमोर अपात्र असं शब्द लिहिले होते. याबाबत सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र कुंभार यांनी पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून माजी सरपंच पार्वती कुंभार यांचा अवमान केल्याची तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं गटविकास अधिकारी यांनी नृसिंहवाडी ग्रामपंचायत प्रशासनास माजी सरपंच पार्वती कुंभार यांच्या नावासमोरील अपात्र हा शब्द हटवण्याचे आदेश दिल्यानं माजी सरपंच कुंभार यांच्या नावासमोरील अपात्र शब्द हटवण्यात आले. त्यामुळे माजी सरपंच पार्वती कुंभार यांना दिलासा मिळालाय, तर सत्ताधाऱ्यांना दणका बसलाय अशी चर्चा गावात सुरू आहे. दरम्यान श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी गावच्या कारभाराची सूत्र चालणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये गेल्या 5 वर्षात बरंच पाणी पुलाखालून गेलंय. ग्रामपंचायतीच्या लोकप्रतिनिधींचा 5 वर्षाचा कार्यकाल अवघ्या 2 महिन्यात संपुष्टात येत असला तरी 5 वर्षाच्या कालावधीत गावच्या कारभाऱ्यांना कोणत्याही विकास कामाचा मुहूर्त सापडला नाही. उलट 5 वर्षाच्या कालावधीत अनेक वादविवाद, फुटाफुटी, न्यायालयीन लढाई, जिरवाजिरवी, अपात्र करण्यात 5 वर्षे निघून गेली. त्यामुळे विकास कामं करायची राहूनच गेली. त्यामुळे आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत लोकप्रतिनिधींना नागरिकांच्या प्रश्नांना सामोरं जावं लागणार हे मात्र निश्चित. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.